समजा तुमच्याकडे केळी पीक आहे आणि त्याच्यावरती जर सिगाटोका रोगाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कोणती फवारणी करायला हवी, चला तर पाहूया. डायरेक्ट फवारणीचं नियोजन पाहण्या अगोदर तुम्ही प्लॉटमध्ये 1 ते 2 गोष्टीचं उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. जसं की प्लॉटमध्ये आपल्याला पाण्याचा चांगला निचरा होईल याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे जास्त वेळ पाणी साचून देऊ नका. प्लॉटमध्ये जास्तीत जास्त वापसा कंडिशन राहील याच्यावरती लक्ष द्या. सोबतच दुसरं म्हणजे खत व्यवस्थापन, संतुलित खतांच्या मात्रा द्या. कुठल्याही अन्नद्रव्याची पोषक घटकांची कमतरता आपल्या प्लॉटमध्ये निर्माण होणार नाही याच्याकडे खास लक्ष द्या. आणि ज्यावेळेस सिगाटोकाचा प्रॉब्लेम केळी पिकावरती जास्त होईल त्यावेळेस आपल्याला बुरशीनाशकाच्या फवारणीचं नियोजन करायचं आहे. फवारणीमध्ये तुम्ही एकतर कॅब्रिओ टॉप 3 ग्राम घेऊ शकता किंवा ताकद नावाचं बुरशीनाशक 2 ग्राम घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणतंही एक बुरशीनाशक घ्या. सोबतच सूक्ष्म अन्नद्रव्य 1 ग्राम, स्टिकर अर्धा मिली 1 लिटर पाण्याप्रमाणे मिश्रण तयार करून आपल्या प्लॉटवरती फवारणीचं नियोजन करा. चला तर मित्रांनो, या ठिकाणी मी थांबतो, परंतु Sheti निगडीत अशाच नवीन नवीन माहितीसाठी कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा. धन्यवाद.